माझं ऐकून घे, मग नाही थांबलं तरी चालेल.
तुला रस्त्यात अडवलेलं आवडत नाही ना, तसंच मला बी शाळेत अडवलेलं नाही आवडत.
अरे अडचण असती माणसाची काहीतरी.
हो, अडचण फक्त तुलाच असते, बाकीच्याच कुठं काय असतात ना अडचणी.
पप्पासने भेटायला गेलेले.
माहीत आहे मला.
कसं? ज्योतीने सांगितलं का?
तुझ्या घराला कुलूप होतं म्हणून विचारावं लागलं तिला.
म्हणजे तू घरी गेलेलास? अरे एवढी काय गरज होती, शाळेत तर आलीच असती की आज.
अख्खा एक दिवस कशी वाट बघणार होतो तुझी, म्हणून गेलो. खरं तर जावं लागलं असं वाटलं नव्हतं.
अरे सांगितलं की पप्पांनी अचानक बोलवलं, तरी मी आईला म्हणत होते मला शाळेत जावंच लागेल, तू एकटीच जा. पण पप्पासनी नाही होत भेटण्यासारखं.
हो, मी तर काय रोजच भेटतो ना.
अरे आता तरी कर की माफ.
केलं. काल वाईट वाटलेलं, सकाळी राग पण आलता, पण जसं तुला बघितलं कधी राग निघून गेला काय कळलंच नाही. पण तूच बघ की मी तुला किती सहज माफ केलं ना. नाहीतर तू मागच्या वेळी नुसतं फळ्यावर नाव लिहिलं तुझं, एवढ्या वेळ तुझी माफी मागत होतो तरी मला साधं माफ बी केलं नाहीस. किती फरक असतो ना पोरांच्यात आणि पोरींच्यात.
बास की, जायचं जायचं का आता?
तुला बोलायचं असतं तेव्हा थांब की, ऐकून घे असं म्हणतीस, आणि आता मी बोलायला लागल्यावर जाऊया का?
मग बस, येऊ दे सगळं आपल्याला शोधत. आधी शाळेत काय चाललंय माहिती आहे ना, अजून याच्यावर नाही होतं काहीतरी.
मग गाजू दे सगळ्या गावात आभ्या आणि केवडाचं नाव.
असं नको,
मग कसं?
असं.
नानाविध रत्नांची कनकांची असती भूषणे फार, परिविद्यासम एकही शोभादायक नसे अलंकार. याचा अर्थ काय की विद्येपेक्षा कुठलाही अलंकार मोठा नाही. समजताय का? सगळ्यांनी नीट लक्ष द्या बरं का, सामायिक परीक्षा जवळ येते. काय इतके दिवस अभ्यास केला नसेल तर किमान आता तरी करा.
सर, पेपर झाला की लगेच दिवाळीच्या सुट्ट्या लागणार ना?
हो, तू तर तेवढ्यावरच आहेस. नाही, आधी परीक्षा देतोस का दिवाळी साजरी करतोस? बरे, बसा. सुट्ट्या लागणारच आहेत, पण कुठलीही आनंदाची गोष्ट मिळवायसाठी परीक्षाही द्यावीच लागते. त्यामुळे आधी परीक्षेची तयारी. काय मला सांगा, जर पेपर तुम्हाला अवघड गेले तर सुट्टीचा आनंद घेता येईल का? येईल का?
मी तर रोज पेपरला गट्ट्या खेळून येतो. सर तुम्हीच म्हणता ना, आनंद शोधला तो कशात बी गावतो.
मधुकर, माझ्या प्रत्येक गोष्टीवर तू तुझं मत मांडलंच पाहिजेस असं काय हट्ट आहे का माझा? एखाद्या वेळी शांत सुद्धा बसू शकतोस की. हां बरं, कुठं होतो आपण? चला पुढे. अभ्यास नीट करा, सामायिक परीक्षेत कुणालाही कमी मार्क नकोय. काय चला.
आभ्या, आजपासून खरंच अभ्यास करू. या माझ्याच्या नादानं नको ती पुस्तक वाचून परीक्षेत नापास व्हायचो आपण.
हो, मलाच हौस होती ना, म्हणूनच तर रोज सकाळी उठलंस की यातच की माझ्याकडं माझ्या चल पुस्तक वाचूया, आणि मी नाही म्हणलो की लगेच घरी घेऊन जायचं पुस्तक. तेव्हा काय मी नादाला लावायला आलो होतो होय तुला? हा हो करतेस होय? हो करतेस.
मला तर लय टेन्शन आलंय.
अरे तू कशाला टेन्शन घेतोयस? तू आहेस हुशार, आमचं अवघड आहे.
अरे अभ्यासाचं नाही, सुट्ट्यांचं टेन्शन आलंय.
मग
एक दिवस बी तिला न बघता जात नाही आणि आता एवढी दिवाळीची सुट्टी कशी काढायची?
असं कर की तू इथेच करत नाहीस, मी रोज घरनं डबा न कपडे आणून देत जाईल की. सकाळी उठले की मुतारीत आंघोळ करायची आणि रोज सकाळ संध्याकाळी तिच्या बेंचकडे बघत राहायचं. हा
चालतंय की. वय मध्या, मी कवा मोठं व्हायचो आणि केवढंभर लगीन करून तिला घरी घेऊन जायचं.
आभ्या, हां भाऊ एक सांगू का? का कोणास ठाऊक, पण मला असं वाटतंय की तू कोणाचा तर निबार मार खाणार आहे. आणि समज तिचा भाऊ बिव आला आणि म्हणला कुठं आहे आभ्या, तर माझ्याकडे बोट दाखवायचं नाही, ह्या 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 हिच्याकडे दाखव. हा <laughs> अरे आत्ताच नाही ती लागणार सुट्ट्या, अजून टाइम आहे, बास की. <laughs>
अगं बाया, इतक्या रातच्याला कशाला ग जायचं लाकडाला?
बघ की बया, केवढ्याला पडले आता ही. दवाखान्यात जाऊन ये म्हणते ती बी नग.
अहो मी बी कवापासून तेच म्हणतो, जाऊ डॉक्टरांकडे, घेऊ धनरवाताचं इंजेक्शन, पण नाही, मी हळद लावते, होईल 4 दिवसात बरं. आता 4 दिवसात बरं होईल का सांगा बरं?
4 दिवसात बरी होती वे जखम, चांगला 8-10 दिवस लागतील बघ त्याला. आणि तुझा हात राहणार आहे का ग पाण्यात घातल्याशिवाय? माझ्या पोरीसारखी एखादी पोरगी असती तर बरं झालं नसतं का?
अगं मला काय नको होती वय, पण देवाच्या मनात असेल तरच होईल ना. पाण्यात हात घालायचं जरी राहिला तरी भाकरी थापायचे राहतात वय.
आता ग बया, आम्ही हाय की सगळ्या बारी बारी नानू. आणि तसं बघितलं तर येईन मीन तीन तोंड तुम्ही, अशा किस त्या पाठीवर भाकरी लागायची आहेत वे.
अगं एक दोन दिवस ठीक आहे, पण असं सारखं सारखं भाकऱ्या.
अगं 4-8 दिवस काय, चांगला महिना लागला तरी चालेल, आम्ही देऊ. तू कशाला काळजी करते ग? तू आधी बरी हो बरं. आणि हो, लाकडाला बिकडाला जाऊ नकोस आता. आधीच त्या फारिस्टाचं भ्या आणि अंधार, नुसता जीवाला घोर. पाळा हातावर पडतोय का लाकडावर याचं तरी ध्यान राहतंय का माणसाला?
काकी म्हणजे तुम्ही आमासनी काय परक नाही, पण आमच्यासाठी स्वयंपाक नका करू. वाईच वाईच येतच की, आणि जे येत नाही ती ती शिकवेलच की.
अरे पण तुला एकलेलं जमणार आहे काही?
मी एकला कुठे, आबे आहेच की. आणि 4-8 दिवस शाळेत गेला नाही तर काय होणार आहे का? काय रे?
हो आहेच की मी, शाळेचं एवढं काय नाही.
बरं झालं ताजं पाणी आणलंस. धर एक तांब्या भर दे मला. अरे बसतोयस काय माकडा, भात धुवून ठेव पळ.
दाद्या मीठ किस्त टाकू?
माकडा शाळेत न आल्यावर लावायचाच ना, टाक की तेवढंच.
हार तवा मी वरनं घ्यायचो, जरा जरी मीठ जास्त पडलं ना तर आई लय वरडायची.
मीच टाकतो, तुला काय जमायचं नाही माकडा. आभ्या,
हा
तोंड का पाडलीस? अभ्यास बुडतोय म्हणून का?
अरे नाही, अभ्यास बुडतोय म्हणून नाही.
मग दुसरं कारण आहे का काय?
नाही, आणि दुसरं काय बी असलं तरी आईपेक्षा महत्त्वाचं मला काहीच नाही. आईच्या हाताला लागलंय म्हणूनच वाईट वाटतंय. आईला काय झालं की लय रडा येतं दाद्या.
का एवढ्या दिवस आई करत होती ना, आता आपल्याला करायला लागते म्हणून का? आई ती ताटात भाकर मिळायची म्हणून?
अरे आई ती भाकर मिळते म्हणून नाही, पण तिला असं रडताना बघितलं की लय वाईट वाटतंय. मी कधी कामाला नाही म्हणलोय का? नाही जात शाळेत. जेव्हा तो हा म्हणशील तेव्हाच जाईन.
माकडा, नको शाळा बुडूस, जा शाळेत, कळलं का? असं तसं परीक्षा बी जवळ आली आहे, बाकीचं बघतोय की मी घरातलं सगळं. नक्की अभ्या दुसरं कारण नाही येणार काय?
अरे नाही, पण काय माहीत मला सारखं शांत बसू वाटतंय. दाद्या, एवढं काम केलं तर माझं अंग दुखायला लागलं. आई एकटी कसं करत असेल रे सगळं?
अरे तिच्याकडे दुसरा पर्याय काय? वाईट याच गोष्टीचं वाटतं की ती करते म्हणून आपण काहीच करत नाही.
तू एवढा कोड्यात का रे बोलतोस?
कारण आयुष्य एवढं सरळ नाही ना, सरळ सोपं बोलायला. आभ्या जळा जा, एवढंसं पुरायचं नाही. आपण की माकडा. I A I I उठ,
काय रे?
दोन घास खाऊन घे आता.
अरे नुसतं बसून बी भूक लागणार नाही बघ. आणि तू कशाला करत असशील एवढं सगळं? तुझा अभ्यास बुडतोय ना? गुरं बी उभे राहिलेत.
अगं होतील ती कामं, आधी दोन घास खाऊन घे. ए आभ्या, आभ्या, आभ्यानं बघ कसं ताट सजवले.
एक दिवस बी शाळा न बुडवणारं माझं पोर आज घरी राहिलंय. आणि नुसतं राहिलं नाही, स्वयंपाक बी करू लागलंय की.
बर, आता खा आणि सांग कसं झालंय ते. थांब विचारतो.
अरे ठसका तर लागलाय.
तू बी काळजी वाढवणार आहे. अंग बी लई तापलंय, जखम बी ठणकत असेल ना?
तू कवा पाहिलंस?
ते मगाशी तू झोपली होतीस तेव्हा येऊन गेले. बरं ते जाऊ दे, जेवण कसं झाले सांग की.
खरं खरं सांगायचं वे.
मग काय, जे असेल ते सांग, नाही आवडलं तर नाही म्हणून सांग.
नाही झालं चांगलं. फक्त माझ्या पोरांनी केलंय ना म्हणून खाते. अरे भाकरी कच्ची आहे, त्या आमटीत मीठ तरी आहे का? हां, आणि भाजी लसूण बी नाही टाकलं तुम्ही, तरी बी आवडले.
मग राहिलंच काय आवडायला?
ताट चांगलं सजून आणलंय की, मग जेवण बी होईल की ताटागत कावा तरी चांगलं.
नाही नग मला, तू खा, तू खा.
बरोबर आहे. सख्खी आई नाही ना मी याची, माझ्या हातनं कशाला खाशील?
तू इश दिलंस तरी बी पिन मी, पण हे असल्या सक्क परक नका करूस. मागचं काय आठवत नाही मला, एकच आठवतंय, बापानं डोळ्या देखत आईच्या साडीला काडी लावली. आई जळताना बघून बाहेर पळत आलो होतो, तेव्हा तूच कुशीत घेतलं होतंस मला. अंग थरथर कापत होतं माझं, तेव्हा तूच पदरानं माझं तोंड झाकलंस. मला मागचं काहीच बघू दिलं नाहीस तू, कारण तुलाच माहीत होतं तर कवाच पुढे गेलो नसतो मी. आणि आता मला नाही मागं बघायचं, आता मला पुढं बघायचं.
कारण पुढं तू आहेस.
अरे बळण म्हणले रे मी, तू बी ऐकत जा की माझं कवा तरी. हा तुला बी देते, थांब.
आलो मीठ घेऊन.
अरे
जमतय का? आठवी होता हुशार मॉनिटर शान काढतोय, कसं वाटतंय ती?
अरे तुझ्या जगात शान खाण्यापेक्षा हे बरं आहे की.
आई झाल्या, तुला कोण बोललो होतं का काय? तुला ना मध्या स्वतःवर ओढून घ्यायची सवयची. बरं मी शान खातो, तू काय इरड करायला जातोस का?
देव नाही, तू जात असशील. अजून संडास बांधला नाही, त्यामुळे रोजचं काही टमरेल घेऊन जाते की.
अरे बाबा, आमच्याकडे संडास बांधायला पैसे नाहीत. तुझा बाप आहे तिकडे जागीरदार.
हं, बापानं गाडी घेतली आणि संडास बांधाय पैसा नाही तोय.
अरे पांदील जायला लांब पडत होत म्हणून गाडी घेतल्या. आता हे पादर एका बाजूला टमऱ्याल आणि एका बाजूला ह्याला घेऊन जाते. काय रुबाब असतो गावात, ज्योतिषनी बघून सलामच ठोकतो.
आई झाल्या, तुझ्या घरातलं सांगू का?
ए तेव्हा म्हणतोय ते काय खोटं नाही. आमची आई म्हणते गरज नसलेल्या वस्तूसाठी जागा केली का नाही, गरज असलेली वस्तू टाकून द्यायची वेळ येते. संडासाचं बघायला का काहीतरी. अरे तुमचं काय नाही र, पण त्या पिंकीच तरी विचार करा, कसं वाटत असेल तिला सगळ्यांसमोर जायला.
अरे आता बांधणार आहे की. पण आभ्या, तुला असं सगळ्यांसमोर काम करताना काय वाटत नाही होय?
वाटतं की सगळ्यांनी मला असं काम करताना एकदा तरी बघावं असं वाटतं. आणि त्यातनं मी जेव्हा माझ्याबरोबर दोस्ती करेल तोच खरा दोस्त.
म्हणजे आम्ही बघितलं, आम्ही खरंच असतो ना.
मी आहे, तुम्ही दोघं भिकार जोट. अरे त्याच्या आई आजार आहे म्हणून त्याला हे काम करायला लागतंय आणि तुम्ही त्याचीच काढताय की.
अरे आभ्या, चुकलं का? वाईट वाटलं होय?
आणि वाटलं असं तरी वाटू दे, पण एक काम ठेव आणि चल शाळेत.
नाही, आज मी नाही येणार शाळेला.
अरे हे काय ऐकतोय आभ्या, बराबर आहेस ना? अरे केवढा भेटल्यापासून, अरे केवढा भेटल्यापासून एक दिवस बी शाळा बुडवाय मागणं झालाय आणि सुट्टीत बी शाळा शाळा करतोय. आणि आज आईला वाईट कापलंय तर डायरेक्ट शाळा नाही.
अरे वाईच नाही, लय कापले. आणि तसं बी किस्त बी कापलं असतं तरी मी आलोच नसतो.
बर तिला काय निरोप बिरोप द्यायचा आहे का?
काय नको, फक्त तू लांब राहा.
मी लांबच आहे आता. आमची वहिनी माझी वहिनी आणि माझी ज्योती एके ज्योती.
लगा किरण्या, आपल्याकडंच कोण नाही.
अरे तुझ्याकडे आहे की आतीची, माझ्याकडेच कोण बघ ना.
अरे घरात संडास नाही ना म्हणून पोरीसनी टेन्शन येत रे, सासरवाडीत संडास नाही. बर मस्कर केली असं तुला वाटत असेल, अरे पण खरं सांगतोय, बांधायला का संडास? बर चला, ती रेशमी बी नाही येणार, तिला काहीतरी काम आहे म्हणली.
बर हो.
चालतंय, जाऊ का अभ्या?
हा.
आईची काळजी घे.
हो.
बारक्या खावायच्या खा खा हेल शाळेत.
आणि इकडे फुकणी आणि बाजूला भाकऱ्या टाकू दे मला.
अगं, तरी मध्या मगाशी म्हणतच होता तुला काहीतरी काम आहे म्हणून उशिरा जाणार आहे शाळेत. हेच आहे का ते काम?
नाही, ते दुसरं काम आहे. हे झालं की तेच करणार आहे.
तुला खोटं बोलायला नाही जमत रेशमे.
होईल की लगेच, ह्याला केस वेळ लागतोय. आणि मामीनं सांगितलं तेव्हा मला कळलं, तुला नाही सांगू वाटलं वय.
अगं ते मी कामातच होतो, पण तू येशील असं वाटलं नव्हतं.
मग कोण येईल असं वाटलं तुला? अभ्यार्थी इथं नाही येऊ शकत बाबा.
थांब. अगं ती येईल असं बी वाटलं नव्हतं. आणि कशी येईल ती? तिला इथलं काहीच माहीत नाही, आपलं गाव घर काहीच माहीत नाही. इष्टीनं आली तर डोंगरातून चालत यायला लागेल तिला.
म्हणजे ती यावी असंच वाटलं ना तुला?
नाही, अजिबात नाही.
अभ्या, तुला बी नाही जमत खोटं बोलाय. उलत ना कुठे
होतं की इथंच. थांब. आय, उलात ना कुठं आहे ग?
अरे तिथे कपाटाला बघ की.
ठीक आहे.
मोठी परत आहे का? ही लयच बारकी आहे.
मोठी.
अगं नाही, त्यातच कर. आणि त्याला नाही ग माहिती एवढं काय.
घरात लक्ष असेल तर सापडेल ना. ह्याचं सगळं लक्ष तर शाळेतच आहे, है ना?
तुला चूल पेटवायला सांगितले तर हिला बसवलं भाकऱ्या थापायला. उठ ग, मी थापतो.
आपल्या घरात करायला काय लाजायचंय, होईल की लगेच. तू त्यावर दुसरं काहीतरी कर की.
एवढ्या कमी वयात किती समज आहे बघ तुला. तुझ्यासारखी सून भेटली पाहिजे बघ मला.
एवढीशी असल्यापासनं तू आणि तुझी आई काय बी झालं की येतात लगेच, कधीच हायगाई करत नाही बघ.
तुम्ही बी लय केले की आमच्यासाठी. म्हातारायच्या टायमाला भावकीतलं कुणी नव्हतं, पण तुम्ही समधी होता. मी बघितले की समज.
एवढ्या कमी वयात बरं समजतं की तुला भावकीन फिवकी.
कमी वयात दुःख बघितले ना की माणसं अवेळी मोठी होतात. हिच्या बाबतीत बी तसंच झालं असेल.
पण बरं झालं बाबा ही आली, नाहीतर तुम्ही अगं यांनी काल कच्च्याच भाकरी खाऊ घातला मला. आता पोरांनी केलंय कस तरी म्हणून खाल्लं बघ.
प्रदीप दाजी, तू स्वतःच्या नाहीची काळजी घे. मी संध्याकाळी परत येते भाकऱ्या करायला, नाहीतर आईला कच्च्या भाकऱ्या खायला लागतात.
आणि तुझी आई काय म्हणेल, सारखं बोलवत आहे माझ्या पोरीला भाकऱ्या थापायला. <laughs>
मी सांगितले तिला, मामीच हातभार होऊस तर मी तिकडे स्वयंपाकाला जाणार आहे, जा म्हणले ती. अनाभ्या, ते कांबळे सरांना काय सांगू तू का आला नाहीस ते?
जे हाय तेच सांग की.
बरं, लय नाही लागलं, पण का आपल्याला हाताने अजून मामीला स्वयंपाक नाही करतायत, म्हणून सगळी कामं दोघं भावंड मिळूनच करतायत बघ. त्यांचं घर लय भारी आहे. त्यांच्या घरात मी कवा भांडणाचा आवाज नाही ऐकला. गरीब आहेत पण माणूस केलं एक नंबर आहेत बघ माणसं. त्यांच्या घरी गेले की परत येऊच वाटत नाही.
मला बी लय वाटतंय बघ, त्याच्या आईला बघायला जावं, त्याला कामात मदत करावी.
आईला बघायचं असेल तर जाऊन ये, पण मदत करायला लय माणसं आहेत गावात.
अगं पण त्याचा अभ्यास कसं होणार? दिवस कामातच जात असेल. तू सांगशील का ग त्याला रोज काय शाळेत शिकवलं ते? नाहीतर नापास होईल ग त्यो. माझ्यासाठी करशील?
तुझ्यासाठी का? कोण आहे तो तुझा?
मित्र.
मैत्रीत विश्वास लय महत्वाचा असतो केवढा. चार माणसं वाईट म्हणली म्हणून आपण बी नसतं म्हणायचं. आपल्या माणसामागं उभं राहायचं असतं, काही बी झालं तरी.
मी माफी मागितली त्याची.
माफीने गेलेली येळ आणि तू काढलेले शब्द काय परत येणार आहेत का? जर त्याला कळलं ना तू काय म्हणले असते तर लई वाईट वाटेल त्याला.
पण तू नाही ना सांगणार गवच?
नाही, तसली सवय नाही मला. आणि हो, तू नको करू त्याची काळजी, बरा आहे तो.
बया, आखरीतच आहे की पोराचो, पोरींची बी काम करायला लागले.
मग आता आईच्या हाताला लागलंय म्हटल्यावर एकांतवर नको होय करायला. आभ्या, जमतंय का नाही?
आ
नाही तर दे इकडं, धुवून देते पटदिशीने.
नाही नाही, जमतंय की. शाळेचं शर्ट पांढरं असल्यामुळे ते निघान झालंय.
अरे त्याला निरम्याच्या पाण्यात उरकमात ठेवायला लागते, तू तसंच घेतला असशील लगेच. बरं राहून दे, असू दे, ठेवू माग, मी धुवून देते आणि नीट बी लावून देते.
अगं नुसतं शर्ट कशाला, सगळीच घे की. आणि असं बी त्याला कपडे निघणार आहेत वे, आपल्या दोघीसने कितना टाइम लागतोय. देऊ की पाण्यातनं काढून. आणि असं बी त्याला निघणार आहेत वे कापड. अगं मळ तरी तसाच ठेवील, नाहीतर एखादं कापड फाडून ठेवील बघ.
हाव नाही, धुईन मी.
मी नाही, आम्ही.
अरे मध्या, तू इथं कसा? शाळेत नाही गेलास वय?
नाही अरे, तुझ्या घरापासून पाय निघतोय तवा, आणि शाळेपावतर कसा जाईन? आईला म्हणलं पोटात दुखतोय, कुठं पोट धरून कोलांट्या उड्या खायला लागलो तवा कुठं ऐकल्या. मगाशी देणार होतो र, पण म्हणलं आईला रानात असतावर तरी पोट धरून का काढाव्या.
बरंच की आहेस, चांगली दोस्ती निभावतोयस.
ही तर कौतुक करा आणि संध्याकाळी घर नाव सांगा म्हणजे झालं. आई खरंच 2 दिवस आण द्यायची नाही, मग खरंच पोट धरून काळा येते.
अरे कशाला कोण सांगतंय, चांगल्या कामासाठी शाळा बुडवतोयस की, मग कशाला कोण सांगल तवा.
अरे तुला तरी येतात का कापड धुईला, का नुसतंच तोंडवर करून आलाय शाळा बुडवून?
तरीच म्हणलं अजून कशा काय बोलल्या नाही तुम्ही. हा सगळे कपडे धुतो का नाही बघा, ह्याच्या अंडर पॅन्ट सोडून.
<laughs> बाया चाबरच आहे पोरग.
ये घे, ठीक आहे, ही साडी देतो तुला.
हा.